नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. navbharat saksharta कार्यक्रम अंतर्गत प्रत्येक शाळेला आपल्या गावातील निरक्षरांचा सर्वे करून निरक्षरांची नोंद ही उल्हास वेबसाईटवरती किंवा उल्हास ॲप्लिकेशनवरती करावी लागणार आहे. तर यासाठी प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांना सर्वे करण्यासाठी आपल्या शाळेतील शिक्षकांची Surveyor म्हणून नेमणूक किंवा Surveyor म्हणून रजिस्ट्रेशन या वेबसाईटवरती करावं लागेल, ज्याच्यामुळे हे शिक्षक सर्वेक्षण करतील आणि जे निरक्षर आपल्या गावामध्ये सापडतील त्यांची नोंद या उल्हास ॲप्लिकेशनवरती करतील. तर यासाठी मुख्याध्यापकांच्या लॉग इनवरून अशा Surveyor शिक्षकांची नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं यासाठीची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी सर्वात आधी केंद्रप्रमुख लॉग इनवरून आपल्या शाळेचं स्कूल युजर म्हणून मुख्याध्यापकांचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. मुख्याध्यापकांचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच आपण आपल्या शाळेतील शिक्षकांची Surveyor म्हणून नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन करू शकतो. यासाठी केंद्रप्रमुख लॉग इनवरून सुरुवातीला प्रत्येक शाळेने आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो काही मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी रजिस्टर म्हणून यूज केला असेल तो मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड तुम्हाला एस एम एस थ्रू मिळाला असेल तो टाकून आपण या ठिकाणी लॉग इन करावं किंवा लॉग इन करण्यासाठी लॉग इन होया ओ टी पी तर यावरती आपण क्लिक करावं. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्ही जो मोबाईल नंबर मुख्याध्यापकांचा रजिस्टर असेल तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे, पण सेंड ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आता ही जी काही सगळी प्रोसेस असणार आहे ही सगळी प्रोसेस तुम्हाला वेबसाईट थ्रू करावी लागणार आहे. तर जी वेबसाईट आहे ती N I L P portal ही असणार आहे. N I L P portal Ullas अशा प्रकारची लिंक या ठिकाणी ओपन होईल. या लिंकवरती आपण क्लिक करायचं आहे. या लिंकवरती आपण क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. तर लक्षात ठेवा, ॲप्लिकेशन थ्रू Surveyorचे रजिस्ट्रेशन या ठिकाणी होणार नाही. यासाठी मुख्याध्यापकांनी या वेबसाईटला पण लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा, रजिस्टर मोबाईल नंबर. त्यानंतर या ठिकाणी आपण कॅप्चा कोड टाकून सेंड ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा कोड टाकून आपण सेंड ओ टी पी यावरती क्लिक करूया. सेंड ओ टी पी यावरती आपण क्लिक केलं की तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईलवरती म्हणजे मुख्याध्यापकांच्या मोबाईलवरती ओ टी पी एक येणार आहे. सहा अंकी तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी आपण टाकावा, कॅप्चा कोड टाकावा आणि व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करा. व्हेरीफाय ओ टी पी यावरती आपण क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी यावरती आपण क्लिक केलं की ओ टी पी तुमचा व्हेरीफाय होईल आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे मुख्याध्यापकांचं म्हणजे पास स्कूल युजर म्हणून या ठिकाणी लॉग इन होणार आहे. तर लक्षात ठेवा, स्कूल युजर म्हणजेच मुख्याध्यापकांचं रजिस्ट्रेशन जे आपण केंद्रप्रमुख लॉग इन वरून केलेलं असेल ते अशा प्रकारे या ठिकाणी ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं आहे तर सर्वे करण्यासाठी म्हणजे प्रत्यक्षात गावामध्ये फिरून सर्वे करून आपल्या गावामध्ये जे निरक्षर असतील त्या निरक्षरांची नोंद करण्यासाठी Surveyor म्हणून शिक्षकांची आपल्याला नेमणूक करायची आहे किंवा त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वरतीच पहा मॅनेज युजर मॅनेज युजर यामध्ये ॲड युजर नावाचा एक ऑप्शन दिसेल. ऑप्शन दिसत नसेल तर पहा मॅनेज युजर यावरती आपण यायचं आहे आणि यावरती आलं की या ठिकाणी तुम्हाला मॅनेज युजरच्या खाली ॲड युजर नावाचा एक ऑप्शन दिसणार आहे. यावरती आपण युजर ॲड करण्यासाठी म्हणजे Surveyor ॲड करण्यासाठी आपण क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केलं की तुमच्यासमोर पर्सनल इन्फॉर्मेशनसाठी चार टॅब ओपन होतील. तर या ठिकाणी त्या शिक्षकांची माहिती आपण या ठिकाणी टाकायची. तर या ठिकाणी तुमच्या शाळेतील ज्या शिक्षकांची आपण Surveyor म्हणून नेमणूक करू इच्छितो किंवा रजिस्ट्रेशन करू इच्छितो तर त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तर आपल्या शाळेतील शिक्षकांचं नाव या ठिकाणी टाकायचं, mobile number, email I D आणि डेजिग्नेशन आपण या ठिकाणी योग्य ते चूज करावं. टीचर असेल, प्रिन्सिपल असेल, ऑदर असेल, ते पद असेल ते आपण या ठिकाणी चूज करावं. त्यानंतर असाइन रोल या ठिकाणी आपण आपल्या शाळेतील शिक्षकांची नेमणूक ही Surveyor म्हणून करतोय. तर या, या ठिकाणी आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या शाळेचा युडॅश नंबर टाकायचा आहे. युडॅश नंबर टाकून आपण सर्च यावरती क्लिक करायचं आहे. सर्च यावरती आपण क्लिक केलं की तुमच्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे आणि त्यानंतर आपण सेव्ह यावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह यावरती आपण क्लिक केलं की युजर एडेड सक्सेसफुली अशा प्रकारे मेसेज येईल. म्हणजे या ठिकाणी आपण Surveyorची नोंदणी ही या उल्हास वेबसाईटवरती यशस्वीरित्या केलेली आहे. आता या ठिकाणी जर Surveyorच्या माहितीमध्ये काही बदल वगैरे करायचा असेल तर आपण या ठिकाणी या पेन्सिलवरती जाऊन जो काही बदल वगैरे करायचा असेल, मोबाईल नंबर बदलायचा असेल किंवा ईमेल I D बदलायचा असेल तर आपण या ठिकाणी बदलू शकतो. म्हणजे तुमच्या शाळेतील काही शिक्षक बदलून गेले असतील आणि त्यांच्या जागी दुसऱ्या शिक्षकाची नेमणूक करायची असेल तर आपण या ठिकाणी या पेन्सिलवरती क्लिक करून त्या शिक्षकाच्या जागी दुसऱ्या शिक्षकाची माहिती भरून ती माहिती अपडेट करू शकतो आणि अपडेट करून आपण त्यांना त्या ठिकाणी Surveyor म्हणून त्यांची नेमणूक करू शकतो. तर अशा पद्धतीने माहितीमध्ये काय बदल करायचा असेल तर तो बदल आपण या ठिकाणी एडिट डिटेल्स यावरती क्लिक करून करू शकतो. अशा पद्धतीने मुख्याध्यापक लॉग इन करून आपण आपल्या शाळेतील शिक्षकांची Surveyor म्हणून नोंदणी करायची आहे ती अशा पद्धतीने करू शकतो.